दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी सैनिकांच्या सन्मानार्थ तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. डोंबिवली तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. नेत्यांसह सामान्य नागरिकांनी यात सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालंय.
कल्याण डोंबिवलीमध्ये आज एक मोठी तिरंगा रॅली काढण्यात आली होती. त्याच्यामध्ये कल्याणचं नेतृत्व आहे ते माजी आमदार नरेंद्र पवार करत होते आणि ज्या पद्धतीने एक कट्टर कार्यकर्ता असं त्यांना समजलं जातं. आज आपण त्यांना विचारणार आहोत की तिरंगा रॅली काढलेले काय नेमकी भावना?
ही तिरंगा रॅली नरेंद्र पवारच्या नेतृत्वाखाली नव्हती. पहिली गोष्ट, ही जनतेची उत्स्फूर्त तिरंगा रॅली होती. जवानांच्या पाठीशी भक्कमपणे हा हिंदुस्थान आहे, ही जनता आहे, हे आज दाखवून दिलेलं डोंबिवलीकरांच्या रस्त्यावरती. एवढा मोठा हिंदुस्थान खड्ड्यात गेला पाकिस्तान, अशा प्रकारच्या घोषणांनी आज पूर्ण कल्याण डोंबिवली ही दुमदुमून गेलेली आहे. हा छोटासा पाकिस्तान, त्याची अवकात काय, त्याची ताकद काय, ही आपल्या भारतीय सैन्याने दाखवून दिलेली आहे. आणि याच्यापुढे आतंकवादी कारवाई जर का करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला पूर्णच्या पूर्ण नेस्तनाबूत केला जाईल. अशा प्रकारचा सज्जड दम आमच्या मिलिटरीच्या जवानांनी, आमच्या कणखर नेतृत्व नरेंद्रभाई मोदींनी, आमचे संरक्षण मंत्री राजेंद्र राजनाथ सिंगजींनी या ठिकाणी दिलेला आहे.
या आव्हान जे जनतेला आहे त्यांनी केलेलं आहे आणि या अंतर्गत ही तिरंगा रॅली भव्य अशी रॅली डोंबिवलीत निघालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर जाधव, स्वामी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.